जनमाता देवस्थानसाठी लागेल तेवढा निधी देणार सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. चाकूर तालुक्यातील आई जनमाता देवस्थानसाठी लागेल तेवढा निधी देऊन मंदिराचा विकास घडवून आणणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी चाकूर तालुक्यातील खुर्दळी इथं केले. मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते तालुक्यातील खुर्दळी येथील आई जनमाता देवस्थानची घटस्थापना सहकार मंत्री नामदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजप नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर, शिवाजीराव काळे, भानुदासराव पोटे, यशवंतराव जाधव, दयानंदराव सुरवसे, सरपंच प्रचिताताई भोसले, दैनिक सकाळचे पत्रकार विकास गाढवे, ॲडव्होकेट संतोष गंभीरे, अनिलराव वाडकर, अशोकराव कर्डिले, संदीप शेटे, जगन्नाथ जनगावे, ॲडव्होकेट श्रीनाथ सावंत, विवेकानंद शिंदे, शशिकांत शिंदे, कासिमभाई पटेल, जलील साब पटेल, बाबूभाई दिवाणजी, अलीम पटेल, अध्यक्ष शरद पाटील, उपाध्यक्ष ज्ञानोबा जाधव, पांडुरंग शिंदे, अमर पाटील तसेच हाळीखुर्द गावचे सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी यावेळी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना नामदार बाबासाहेब पाटील म्हणाले की, आई जनमाता मंदिराचं महत्त्व अनादी काळापासून आहे. मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असून मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याची प्रार्थना आई जनमाताकडे करणार असल्याचं सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले.